नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. महायुती सरकारनं सोयाबीन शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आणली आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभावातील फरक थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे, अशी आश्वासनाची उधळण नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी नाशिकमधील चांदवडच्या प्रचार सभेत केली आहे. त्यांचं आश्वासन सुरुवातीला तुम्ही एकदा पाहून घ्या.
आणि आम्ही तर आता योजना आणलेली आहे. काय योजना आणली आहे? भावांतर योजना. यानंतर जितके वेळा हमी भावापेक्षा बाजारभाव कमी होईल तितके वेळा यातला जो फरक असेल तो फरक राज्य सरकार थेट तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देईल. एकाही सोयाबीन उत्पादकाचं नुकसान आता यापुढे आम्ही होऊ देणार नाही.
आता विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला सोयाबीनचा दणका बसतोय की काय अशी चिन्ह दिसू लागताच पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेलांनी सोयाबीन भावावरून आश्वासनं शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात केली आहे. आता विशेष म्हणजे काय, तर सध्या सोयाबीनचे भाव किती आहेत? हमीभावाच्या खाली. हमीभाव किती आहे? 4892 रुपये. पण खुल्या बाजारात त्यापेक्षाही सोयाबीनचे भाव कमी आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. त्यामुळं भाजपनं आता भावांतर योजनेचं पिल्लू सोडून दिलंय. भावांतर योजनेतून सोयाबीनच्या हमीभाव आणि बाजारभावातील फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेटपणे जमा करण्यात येणार आहे असं फडणवीस सांगतात. पण आता हे सगळं नाटक कशासाठी सुरू आहे, तर विधानसभेच्या निवडणुकीत सोयाबीनच्या प्रश्नाचा फटका महायुतीला बसू नये यामुळे. त्यामुळं भाजपच्या नेत्यांनी सोयाबीन भावावरून आश्वासनं द्यायला सुरुवात केली आहे. खरं म्हणजे गेल्या 10 वर्षातील 7.5 वर्षात राज्यात जे सरकार होतं त्यामध्ये भाजप सत्तेवर होता. या 7.5 वर्षात बहुतांश हंगामात सोयाबीनचे दर हे हमीभावाच्या खालीच राहिले होते. गेल्या 2 हंगामात तर शेतकऱ्यांचं सोयाबीन हमीभावाच्या खाली असल्यानं सोयाबीन उत्पादक पुरता उद्ध्वस्त झालेला आहे. त्यावेळी सत्तेत भाजप होता आणि हेच फडणवीस त्यावेळी त्यावर मात्र मौन बाळगून होते. आता मात्र त्यांना विधानसभा निवडणुकीमुळे सोयाबीन उत्पादकांबद्दल अचानकच पाहणा फुटलाय. त्यामुळं सत्ता हातात असूनही जे 7.5 वर्ष केलं नाही ते निवडून आल्यावर करू म्हणणाऱ्या फडणवीसांवर विश्वास तरी नेमका ठेवायचा कसा? कारण 7.5 वर्षाचा अनुभव काही शेतकऱ्यांचा चांगला राहिलेला नाहीये. त्यासोबतच त्यांच्या कथनी आणि करणीतला फरक शेतकऱ्यांनी कांदा प्रश्नावरही अनुभवलेला आहे. बरं, हेच फडणवीस 2013मध्ये पाशा पटेलांनी काढलेल्या पायी दिंडीत सहभागी होऊन सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपयांची मागणी करत होते. पण सत्तेत येऊनही सोयाबीन उत्पादकांचे प्रश्न सोडवण्यासाठी फडणवीसांनी ठोस भूमिका काही घेतली नाही किंवा त्या प्रश्नाचा केंद्र सरकारकडे पाठपुरावाही केला नाही, तेही डबल इंजिन सरकार असताना. त्यामुळेच तर मागच्या 2 हंगामापासून सोयाबीनचे भाव खुल्या बाजारात हमी भावापेक्षा कमी आहेत. बरं, सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी हमीभाव खरेदी केंद्र सुरू केल्याची शेखी प्रचारसभेत फडणवीस मिरवतायत. पण या खरेदी केंद्रावर बारदाना नाहीये, पैसे 6-6 महिने मिळत नाहीयेत, मॉइश्चर जास्त आहे म्हणून खरेदी केंद्रावरून शेतमाल परत पाठवला जातोय, अशा एक नाही तर खंडीभर समस्या आहेत. म्हणजे सोयाबीनच्या खरेदीला घरघर लागलेली आहे असं एकूण चित्र तरी सोयाबीनच्या हमीभाव खरेदी केंद्राचं दिसतंय. भावांतरचं गाजर देतायत तेच फडणवीस. दुसरीकडे फडणवीसांसोबत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनीही भावांतरवरून दौंडी पिटायला सुरुवात केली आहे. पाशा पटेलांनी तर शेतमालाला हमीभाव मिळणार की नाही याची चिंता नेहमीच शेतकऱ्यांना सतावत असते, पण आता भावांतर योजनेमुळे ही चिंता कायमची दूर होणार असल्याचं मत त्यांनी भाजपच्या संकल्पपत्राचा दाखला देत व्यक्त केलंय. पण पटेल शेतकऱ्यांच्या समोर फेक नरेटिव्ह पसरवतायत. सत्तेत आल्यानंतर भावांतर योजना येणार अस्तित्वात असं आश्वासन देताना पटेलांनी याही प्रश्नाचं उत्तर द्यायलाच हवं की भाजप सत्तेत असताना भावांतर योजना का लागू करण्यात आली नाही? त्यावेळी राज्य सरकारचे, भाजप सरकारचे कोणी हात धरले होते का? आणि शेतमालाच्या भावाची चिंता मिटली असं पटेल म्हणतात, त्यावेळी त्यांना 4892 रुपये हमीभाव असताना 4000 ते 4200 रुपये दरानं सोयाबीन विकणारे सोयाबीन उत्पादक शेतकरी दिसत नाहीत का? हाही खरा प्रश्न आहे. बरं, भाजपनं जाहीरनाम्यात ज्या भावांतराची एवढी पुंगी वाजवली आहे त्यातही चालाकी केली आहे. आता तुम्ही म्हणाल ते कशी, तर तेही सांगतो. तर ती काय, तर शेतमालाचे बाजारभाव आणि हमीभाव यातील फरकाची पूर्ण रक्कम शेतकऱ्यांना न देता केवळ 20% रक्कमच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तरतूद या जाहीरनाम्यात म्हणजेच भाजपच्या संकल्प पत्रात प्रस्तावित करण्यात आलेली आहे. म्हणजेच भावांतरमधला पूर्ण फरक न देता केवळ 20% रकमेवरच शेतकऱ्यांची बोळवण केली जाणार आहे. आता याचा विचार शेतकरीही करतीलच. खरं म्हणजे भावांतर योजनेचं पिल्लू या आधीही भाजपनं सोडलं होतं. आता तर सोयाबीन उत्पादकांचा रोष विधानसभेच्या निवडणुकीत दणका देतोय की काय, म्हणजे कांद्यासारखाच दणका देतोय की काय, अशी धास्ती घेऊन महायुतीनं आश्वासनाची चौफेर उधळण करायला सुरुवात केली आहे. पण खरं म्हणजे सत्तेत असूनही भावांतर योजना अंमलात न आणता आता पुढच्या वेळेस सत्तेत आलो की भावांतर योजना अंमलात आणू असं म्हणणं म्हणजेच लबाडाघरचं अवतरण नाही का? याचाही विचार आता शेतकऱ्यांनीच केला पाहिजे, कारण मतदान अवघ्या काही तासांवर आलेलं आहे. त्यामुळं सोयाबीन उत्पादकांना एक चांगली संधी आहे की त्यांनी त्यांची राजकीय ताकद दाखवून त्यांच्या प्रश्नांना राजकीय पटलावरती अस्तित्व निर्माण करून द्यावं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक असतील, कापूस उत्पादक असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.